नमस्कार मी राधिका तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या वरती ज्याचं नाव आहे हिंदी लग्न राधिका तर लास्ट व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं होतं सेव्हन स्टँडर्डची जी पोयम आहे एक तीन का ती एक्सप्लेन केलेली होती आज आपण हे मध्ये काय बघणार आहोत त्याचे किंवा क्वेश्चन आन्सर्स बघणार आहोत आता काय आहे कविता असे दी गई कविता की पंक्ती सामान्य वाक्य मी बदली म्हणजे ह्याला काय जे कवितेचे जे म्हणजे जो भावार्थ असणार आहे हा वेगळा असणार तर त्याला आपल्याला सामान्य याच्यामध्ये लिहायचं आहे म्हणजेच काय आपल्याला आ, एक जैसे की एक म्हणजे मेरी पडा माझ्या डोळ्यामध्ये एक, मा मा एक छोटासा तो तिनका आहे तो येऊन पडला मूठ देणे लोग कपडो की लगे आता ह्याच मिनिंग काय येणार आहे लोक कपडो की मूठ देणे लगे आणि लोक त्याच्यात काढण्यासाठी कपड्याची मूठ द्यायला लागले आता त्यानंतर वाला आहे एक दिन जब था मुंडेरे पर खडा मग ह्याचं मिनिंग काय येणार आहे तर एक दिन जग पर खडा था म्हणजे एक दिवस मी मुंडेरेवरती खडा होतो म्हणजे उभा होतो सेकंड आहे लाल होकर आख भी दुखने लगी आता ह्याच मिनिंग काय येणार आहे आख लाल होकर दुखणे लगी म्हणजे माझा डोळा लाल होऊन दुखायला लागला थर्ड नंबर आहे एट बेचारी दबे पाव भगी आता ह्याचं मिनिंग काय येणार आहे बेचारी एट दबे पाव भगी म्हणजे माझ्यामध्ये जी अकड होती जो अकडूपणा होता इगो होता तो काय झाला दबे पणाला म्हणजेच कुठला कुठे गायब झाला फोर्थ आहे जब ढब ढबसे निकल गया तिनका तर त्याचा मीनिंग येणार आहे कितीने ढबसे तिनका निकाला म्हणजे कुणीतरी ढबसे म्हणजे कुणीतरी ट्राय करून तो तीनका होता तो डोळ्यातून माझ्या काढला अशा प्रकारे तुम्हाला पहिलावाला क्वेश्चन कम्प्लीट करायचा आहे त्यानंतर सेकंड आहे एक तिनका कविता में किस घटना की चर्चा की गई है जिससे घमंड नहीं करने का संदेश मिलता आहे आता ह्याच्यामध्ये असं सांगितलं एक तीन काही जी कविता आहे ह्याच्यामध्ये कशाबद्दल चर्चा केली कशाबद्दल सांगितलं आहे की ज्याच्यावरती आपल्याला घमंड केला नाही पाहिजे म्हणजे आपल्याला गर्व केला नाही पाहिजे तर उत्तर आहे इस कविता में उस घटना का वर्णन किया गया है जब की में एक तिनका गिर केनका है कशाचं वर्णन केलेलं आहे तर ज्या वेळेस कवीच्या डोळ्यामध्ये एक तिनखा गेला होता उस तिनके से काफी बेचैन हो उठा कौन तो कवी काय झाला होता खूप बेचैन झाला होता उसका सारा घमंड चूर होता आणि तेव्हा त्याचा ते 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 त्याच्या आतमध्ये जो इगो असतो तो काय होतो तो, का हो तो, तो संपून जातो म्हणजे चूर चूर होतो किसी तरह लोग कपड़ों की नोक से उनकी आंखों में बड़ा तिनका निकालते हैं तो कभी सोच में पड़ जाता है कि आखिर उसे किस बात का घमंड था आणि लोक काय करतात कपड्याची मूठ तयार करतात किंवा कपड्याची जी कडा असते त्यांना तो काढण्याचा म्हणजे प्रयत्न करतात मग त्यावेळेस कवी विचार करतो की मला कोणत्या गोष्टीचा एवढा घमंड होता जो एक तिनकेने उनके घमंड जमीन पर लाखर खडा कर दिया आणि एका छोट्याशा तुकड्याने त्यांनी जे आसमानत होते त्यांचा गर्व जो आसमानत होता की मला कुठल्याच गोष्टीचं दुःख नाहीये कि किंवा मी खूप खुश आहे किंवा मला काहीच म्हणजे हे करू शकत नाही तो जो घमंड होता त्यांनी त्यांना काय झालं तर जमिनीवर त्याहून उभा गेलं उसकी बुद्धि ने भी उसे ताने दिए कि तू ऐसे ही घमंड करता था तेरे घमंड को चूर करने के लिए एक दिन का भी बहुत है। पर त्यावेळस त्याची बुद्धि त्याला सांगते की तुला कोणत्याच गोष्टीचा गर्व झाला होता तुझा गर्व तोडण्यासाठी की व संपवण्यासाठी एक छोटासा तिनका सुद्धा खूप आहे इससे यह संदेश मिळता आहे की व्यक्ती कोवयंपर घमंड नाही करण्याची व ह्याच्यातून आपल्याला काय म्हणजे संदेश द्यायचा आहे तर आपण कुठल्याही गोष्टीवरती कधी घमंड केला नाही पाहिजे गर्व केला नाही पाहिजे एक तुच्छ व्यक्ती या वस्तू भी हमारी परेशानी का कारण बन सकती है म्हणजे एखादी तुच्छ म्हणजे खूप कमी क्वालिटीची वस्तू किंवा कि सॉरी व्यक्ती किंवा वस्तू आपल्या परेशानी म्हणजेच काय आपल्या प्रॉब्लेमचं कारण बनवू शकते हर वस्तू का आपणा महत्व होता आहे म्हणजे ह्या जगामध्ये कुठलीही अशी गोष्ट नाही की जिला व्हॅल्यू नाही प्रत्येक गोष्टीची आपल्या आपल्या परीने व्हॅल्यू असते थर्ड नंबर आहे आख मे तिनका पडणे के बाद घमंडी की क्या दशा होई घमंडी म्हणजे कोणतं जे पोएट आहेत ते तर त्यांची काय अवस्था झाली होती तर आन्सर येणार आहे घमंडी की आख मे तिनका पडणे उसकी आग लाल होकर दुखणे लगे जेव्हा त्याच्या डोळ्यामध्ये तिनका जातो तेव्हा काय होतं त्याच्या डोळ्यात खूप लाल होतात आणि खूप दुखायला लागतं वह बेचैन हो गया और उसका सारा एंड समाप्त हो गया आणि तो खूप बेचैन झाला आणि त्याच्यामध्ये जे अकड होती जो गर्व होता युग होता तो काय झाला तर संपून गेला त्यानंतर फोर्थ नंबरचा क्वेश्चन आहे घमंडी की आग से तीन का निकालने के लिए उसके आसपास के लोगों ने क्या किया मतलब ज्या वेळेस त्यांच्या डोळ्यामध्ये तो तिनका गेला होता तेव्हा आजूबाजूच्या लोकांनी काय केलं आणि उत्तर येणार आहे घमंडी की आग से तिनका के लिए उसके आसपास के लोगों ने कपडे की मूठ बनाकर आख मी डाली मूठ म्हणजे ते कोर बनवून किंवा असं थोडा शेक देऊन जेणेकरून तो तिनका निघेल अशा प्रकारे कपड्याची मूठ देऊन त्यांना हेल्प केली होती एक्स्ट्राचे तुम्हाला अजून कोणते क्वेश्चन ह्याच्यावरती विचारले जाऊ शकतात हे बघणार आहोत तीन से उडकर आया था पास थे, दले से, पैरों के तले से छत से या बहुत दूर से तर उत्तर काय येणार आहे बहुत दूर से, सेकंड आहे तीन का गिरा आणि उत्तर काय येणार है, आहे आपल्याकडे ऑप्शन आहे कवी के सीर पर कवी की नाक में कवी की आख में या कवी के पैर मग कुठे येऊन पडला होता ते त्याच्या डोळ्यामध्ये थर्ड नंबरचा येणार आहे कवी की में त्यानंतर आख में तिनका जाने पर क्या हुआ आख दुखने लगी आख लाल हो गई वह दर्द से परेशान हो उपर्युक्त सभितर उत्तर काय येणार आहे की सगळे यानी सगळे सगळे त्रास त्यांना होत होते ना फ आहे कवीपर कितने व्यंग किया है सर किसने व्यंग किया है अक्कलने पडोसियों ने होने, होने या घमंडने पर किसने व्यंग किया है व्यंग करणं म्हणजेच काय तर तुझा कसा घमंड उतरवला हे कोण म्हणलं तर त्याची अक्कल म्हणजे त्याची बुद्धी म्हणाली ना त्यानंतर आहे अति लघु उत्तरीय प्रश्न म्हणजे वनवडमध्ये क्वेशन आन्सर द्यायचे आहे कवी छतकी पर किस भाव खडा खडाथा म्हणजे कवी कुठल्या ह्याच्यामध्ये उभा होता तर कवी छतकी घमंड घमडसे भरे होये खडा खडाथा म्हणजे तो खूप गर्वामध्ये आणि ऐठीमध्ये उभा होता सेकंड नंबर आहे कवी की बेचैनी का क्या कारण था म्हणजे का कवी अस्वस्थ झाला होता तर कवी की आख मे तिनका गिर जाण्या बेचैन हो गया और उसकी आग लाल हो गई और वो दुखने लगे ज्या वेळेस लग तो तिनका गेला त्याच्या डोळ्यात तेव्हा त्याचा आग म्हणजे त्याचा डोळा लाल झाला आणि दुखायला लागला त्यामुळे तो काय झाला तर बेचैन झाला होता त्यानंतर थर्ड नंबर आहे आसपास के लोगोने क्या उपहास किया म्हणजे आसपासच्या लोकांनी काय प्रयत्न केला तर आसपास के, के लोक कपडो की नोकसे कवी की आग मे पडा तिनका निकालने का प्रयास करणे लगे म्हणजे त्यांनी कपड्याची एक मूड बनवली आणि तो जो तिनका त्यांच्या डोळ्यात गेलेला आहे तो बाहेर काढण्याचा प्रयत्न करायला लागले तिनकेचे कवी की क्या हालत हो गई म्हणजे जो जेव्हा तो तिनका डोळ्यात गेला तेव्हा कवीची काय अवस्था झाली एक तिनकेने कवी कोण कर दिया था बहुत तडप उठा थोडी देर में उसकी आग लाल हो गई और दुखने लगे म्हणजे जेव्हा त्याच्या डोळ्यामध्ये तो तिनका गेला त्यावेळेस काय झालं तर तो खूप बेचैन झाला आणि तडपण म्हणजे काय तर त्याचा तर त्रास असह्य झाला होता त्यांना थोडी देर में क्या हो गया तो उसकी आग लाल हो गई म्हणजे थोड्या वेळानं त्याचा डोळा पूर्ण लाल झाला आणि खूप दुखायला लागला कवी की सारी ऐट और अहंकार गायब हो गया त्याचबरोबर त्याचा जो अहंकार होता जे ऐट होती ती काय झाली गायब झाली त्यानंतर आहे तिनके कवि घटनाचे कवी प्रेरणा मिली म्हणजे त्याच्यातून कवी काय शिकला तिनकेवाल्या अं घटना जी घडली त्याच्यातून कवीला काय शिकायला भेटलं तर तिनके घटना घटनाचे कवी समज गया की मनुष्य को कभी घमंड नाही करना चाहिए म्हणजे माणसाला कधीच गर्व केला नाही पाहिजे एक तिनकेने दिनक्यानं मला एवढा अस्वस्थ केलं और हमारी अवकात बता दिया। उन्हें यहस भी समझ में आ गई कि उन्हें परेशान करने के लिए एक तीनका ही काफी आहे आणि त्या छोट्याशा तिनक्याने त्यांची हौस हैसियत है। किंवा त्यांची अवकात सांगितली आणि त्यांचा जो गर्व आहे तो दूर करण्यासाठी एक तिनका पण किती काफी आहे हे त्याने दाखवलं अंत किसी बात पर नहीं नाही चाहिए आणि शेवटी याच्यातून काय समजतं तर आपण कुठल्याही गोष्टीवरती घमंड केला नाही पाहिजे त्यानंतर दीर्घ उत्तरीय प्रश्न येणार आहे मिलती है म्हणजे ह्याच्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं तर, तर उत्तर आहे इस कविताचे यह प्रेरणा मिळती की मनुष्य को कवी अहंकार नाही करण्याची आपल्याला की आपल्याला कधीच कुठल्या गोष्टीवर अहंकार केला नाही पाहिजे एक तीन का कवी के आप में जाने के बाद उनका घमंड चूर चूर हो गया एक छोटासा तुकडा जेव्हा त्यांच्या तुक जातो तेव्हा त्यांचा घमंड पूर्णपणे नष्ट होतो अंत पर अहंकार आ जाना सही ह्याच्यातून जा काय कळतं की जेव्हा आपल्याला अहंकार येतो ही गोष्ट काय असतं खूप चुकीची आहे हमे सदैव घमंड से बचना चाहिए म्हणजे नेहमी आपल्याला घमंड करण्यापासून वाचलं पाहिजे म्हणजेच काय तर आपण कधीच कुठल्या गोष्टीचा घमंड केला नाही पाहिजे त्यानंतर आहे मूल्यपूरक प्रश्न घमंड करने को मनुष्य के विकास का बाधा समझा जाता है क्या आपने घमंड करने की प्रवृत्ति है यह तुम्हें तुम्हारा मन में लिख सकता की घमंड करना कितनी चुकी है तुम्हें घमंड करता का घमंड या अहंकार मनुष्य के विकास में काफी बाधक है व्यक्ति को अपने आप पर या धन और दौलत पर कभी घमंड नहीं करना चाहिए मुझे एक्चुअली कभी घमंड नहीं खिला पाइजे एक छोटी सी वस्तु या छोटा व्यक्ति भी हमारे घमंड को चुनौती देने की क्षमता रखता है और मुसीबत में डाल सकता है जो छोटा चो, छोटी वस्तु की छोटा छोटा व्यक्ति सुद्धा आपल्या प्रॉब्लेमचं कारण बनू शकतो मेरे सोच में किसी प्रकार की घमंडी बनने की प्रवृत्ति नहीं है मैं एक सामान्य जीवन व्यतीत करता हूं अशा प्रकारे हे तुम्ही तुमचं उत्तर घ्यायचं आहे आई होप तुम्हाला हा ले लेसन लेसनचे क्वेश्चन आन्सर समजले असतील जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राइब करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये